अकोल्याच्या शेतकऱ्यांवरती आतापर्यंत तरी मी अन्याय होऊ दिला नाही. गेल्या वर्षी परिस्थिती अशी होती की महाराष्ट्रात दुष्काळ होता. एक महिना अगोदरच सप्टेंबरमध्येच पाऊस गेला. दरवेळेला ऑक्टोबरपर्यंत पाऊस राहतो आणि मग धरणात पाणी कमी आणि मग पहिल्याच आवर्तनाला आम्हाला खूप मोठं पाणी पिंपळगाव खांडमधून लागलं होतं आणि त्यावेळेला नंतर पिण्यासाठी पाणी आरक्षित झालं आणि थोडंसं संघर्ष करून परत पिंपळगाव खांडमधून पाणी मी शेवटला परत जून महिन्यामध्ये सोडायला लावलं होतं पिण्याच्या पाण्याच्या याच्यासाठी. याच्यामध्ये ह्या वर्षीची परिस्थिती काय किंवा मधल्या काळामध्ये काय झालं की आम्हाला कोतुळचा पूल करायचा होता, त्यावेळेला दोन वर्ष पाणी सोडावं लागलं, ती आमची पुलामुळं अपरिहार्यता होती. ह्या वर्षीची परिस्थिती जर तुम्ही पाहिली तर उन्हाळा लवकरच संपलाय, पा हिवाळा लवकर संपलाय, आता उन्हाळा कडक सुरू झाला. ह्या वेळेला हिवाळा असा विषय जाणवला नाही. बाष्पीभवनाचा रेट खूप आहे आणि शेतकऱ्यांचा गेल्या वर्षी माल वाळले गेलेत ह्या दोन दोन चार गावांमधले. तर त्यावेळेला ठीक आहे, पाणी धरणात तेवढं पुरेसं नव्हतं, दुसरं आवर्तन देता येत नव्हतं, पण ह्या वर्षी पाणी उपलब्ध आहे, त्यामुळे त्यांच्या हक्काची जी दोन आवर्तन आहे ते त्यांना भेटली पाहिजे. आणि आता आभाळवाडीपर्यंत जे कार्यक्षेत्र ह्या धरणाचं लाभक्षेत्र, तर तिथपर्यंत पाणी नेणे ही माझी जबाबदारी. तिथं आठ ढाप्यांचं पाणी मी दिलं. गेल्या वर्षी सहा दिलं होतं तरी पाणी पुरलं होतं, त्यावेळेला आठ ढापे म्हणजे वाढून पाणी दिलं यावेळेला. आणि मग मला वाटते अजूनही पाण्याचा फ्लो जो आहे प्रवासात प्रवाह चालू राहणार आहे. तर आता प्रशासनाचंही आम्ही ऐकणार नाही आहे आणि बाकी कोण असतील राजकीय नेते मंडळी त्यांनी कृपा करून, कारण सगळी धरणं जी झाली आहेत ते अकोले तालुक्यात झाली, जमीन आमच्या गेल्या, विस्थापित झालो, निळवंड आमच्याच गोकाटी, तिकडं सांगवी पाडोशीचा प्रश्न आहे, देवठाणचा प्रश्न आहे, इकडं आलं की पिंपळगाव खांडचा प्रश्न आहे, इकडं वरची धरणं आहे. हे धरणं बांधली अकोल्या तालुक्यात, मला वाटतं नवीन धरणं पण त्यांनी उभी केली खाली तर बरं राहील, म्हणजे कायमचा प्रश्न त्या भागातला मिटून जाईल. परंतु ज्या शेतकऱ्यांच्या जमिनी गेल्यात, ज्या तालुक्यामध्ये ही धरणं आहेत, तर त्या लोकांच्या कमीत कमी तुम्ही शेतीला पाणी त्यांचा हक्क आहे आणि मला वाटतं तो त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे. पहिल्या काळामध्ये कोण काय करत होतं, आता मी तर काही पाणी विकायला जन्माला नाही आलो आणि माझ्याकडं पाय जो माझा तालुक्यातला मायबाप जनता आहे, माझा जो मतदार आहे तो माझ्या आग्रस्थानी आहे, मला त्याला त्याच्यासाठीच काम करणार. म्हणजे उगाच कुणीतरी मागे इलेक्शनच्या काळात अफवा पसरवल्या की किरण लहामटे पठारावर पाणी देणार अमकं काय, मी काय म्हटलं, मुळा डॅमवरती गोडबोले गेट करून नवीन पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पाणी देणार. म्हणजे पहिलं पाणी उपलब्ध करणार आणि मग पठाराला पाणी देणार. इकडं पण जे लाभक्षेत्र आहे त्या लाभक्षेत्रात देणार, ज्यांचा हक्क आहे तो त्यांना देणार आहे. आता तिकडं काय झालं, आता ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका बिवडणुका डोळ्यावरती ठेवून कोण कोण तिकडं आमचं सांगवी पाडोशी तेही पाणी पेटवायचा प्रयत्न. आता गावकऱ्यांबरोबर बैठक झाली होती त्यांची, त्या लोकांनी मला हे सांगितलं होतं, आश्वासित केलं होतं की पा तुम्ही पहिलं आवर्तन द्या, पण दुसऱ्या आवर्तनाच्या आधी आमची बैठक घ्यायची. म्हणजे एवढं सगळं बोलून झालं आणि त्याच्यानंतर पाणी सुरू केलं, लोक आले, आपण सगळीच जनता आपलीच आहे. आणि मग त्यावेळेला विचार काय की नको कुणावरती केसेस व्हायला नको, कुणाला त्रास व्हायला नको. आणि याच्यात हे जी आग लावायची भूमिका करताय ना, तर मला वाटतं त्याच्या मागं वस्तुस्थिती, ज्याचा जेवढा हक्क आहे, पाडोशीत जर तसं असतं ना का फक्त त्याच गावाला पाणी किंवा काय, तशी हे नाही ना. ही जेव्हा कॅचमेंट एरिया ठरला जातो आणि त्यावेळेला जिथपर्यंत लाभ क्षेत्र आहे तिथपर्यंत पाणी दिलं पाहिजे. बरं, आज काय महाराष्ट्रात दुष्काळी परिस्थिती नाही आहे, इकडल्या मुळेचं पाणी खाली न्यायचं कारण काही नाही आहे. तुम्ही उगाच आमच्यावरती दडपशाही हुकुमशाही कोणी करू नका. म्हणजे हे तर सांगतो, जर पोलीस बंदोबस्त वापरला आणि हे केला तर अन्नत्याग सुरू करणार. म्हणजे तुम्ही जेलमध्ये टाका नाही तर अजून कुठं सोडा. दोन दिवसाचे कार्यक्रम मी बंद केले, त्यानंतर अधिवेशनाला गेलोच पाहिजे असं काही नाही. आणि ही म्हणजे हा जर ह्या आदिवासी तालुक्यावर तुम्ही अन्याय करताय, इथून मागं तुम्ही दोन हजार एकोणीसच्या आधी काय केलं मला माहीत नाही, परंतु हा किरण लहामटे जिवंत आहे तोपर्यंत या तालुक्याच्या मायबाप जनतेशी प्रामाणिक राहणार. धन्यवाद.